नमस्कार मित्र हो, आपले सर्वांचे KM Video मध्ये सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत एक बोधकथा. आजच्या बोधकथेचे नाव आहे गर्वाचे घर खाली. चला तर मग ऐकूया आजची बोधकथा, गर्वाचे घर खाली. भीम हा सर्वात बलशाली पांडव होता. त्याला आपल्या बाहुबलाचा गर्व झाला होता. एकदा काय झालं, खांद्यावर गदा टाकून तो ऐटीत चालला होता. वाटेत त्याला एक म्हातारा वानर दिसला. त्याची लांब शेपूट वाटेवर आडवी पसरली होती. भीम म्हणाला, ये वानरा, अरे तुझं शेपूट आखडून घे, वाटेत काय पसरून बसला आहेस? वानर नम्रतेने म्हणाले, मला म्हाताऱ्याला ते उचलत नाही, फार लांबलचक आहे ना, तूच उचलून ठेव ना बाबा. भीम ते उचलू लागला तर ते उचलेच ना. गदा घालून प्रयत्न केला तरी हलेना. भीमाची दमचाक झाली. त्याने वानराची क्षमा मागितली व म्हणाला, तू खरा कोण आहेस सांग. मला माझ्या शक्तीच गर्व झाला होता, मी पुन्हा गर्व करणार नाही. वानराने आपले खरे रूप प्रकट केले. तो होता प्रत्यक्ष महापराक्रमी रामभक्त हनुमान. तात्पर्य, गर्व कधीही करू नये. असेच सोपे शालेय बोधकथा, भाषणे, निबंध व शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे KM Video subscribe करा. आणि हो, कथा आवडल्यास नक्की लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.